या बचाव कार्यामध्ये सहभाग असतो. अनेकांचे जीव आतापर्यंत त्यांनी वाचवलेले आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कालची परिस्थिती कशी होती. काल झालेल्या दुर्घटना संदर्भात आपण जे काही बचाव कार्य ज्या युवकांनी केलं त्या युवकांशी बोलणार आहोत. आणि हे प्रामुख्याने हे जे युवक आहेत हे बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहेत. आपण पाहतोय की हे कशा पद्धतीने आपल्यासोबत आता बोलणार आहेत आणि जे काही त्यांच्यामार्फत इथे जे काही बचाव कार्य केले जाते ते फक्त कालच्या पुरतं मर्यादित नसून अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून हे इथले जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते त्या बचाव कार्यामध्ये सहभाग असतो. अनेकांचे जीव आत्तापर्यंत त्यांनी वाचवलेले आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की कालची परिस्थिती कशी होती आणि त्यांनी कसं बचाव कार्य केलं.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव सागर विनायक बेगडे. मी इथला स्थानिक रहिवासी आहे. बजरंग दला दलामार्फत किंवा विश्व हिंदू परिषदेचं आम्ही सर्वजण काम करतो. त्याच्यामार्फत आम्ही इथे दरवर्षी पंधरा ते सोळा लोकांना वाचवण्याचं वाचवत असतो. त्यात पंधरा ते सोळा लोकं वाचल्यानंतर चार पाच लोकं त्यात मृत्युमुखी पडतात. पण आपण जर कार्य केलं नाही तर त्यात ते आकडा वीसचा होऊ शकतो. कालची जी घटना घडली, काल तीन वीसच्या सुमारास ही घटना घडली. आम्ही सर्वजण इथंच होतो. आम्हाला जसं घटना कळली तर आम्ही पळत इथून गेलो. गेल्यानंतर बघितलं तर पूल पडला होता. पूल पडला होता. बाकीची लोकं पाण्यामध्ये होते, काही जाळीला धरून, पुलाला धरून उभी होते. तर ते पुलाला धरून पडलेले होते तिथं. मग आम्ही इथून हे सगळं साहित्य नेलं, त्यांना सेफ जागी ठेवलं, म्हणजे पाण्यातून काढलं, खडकावरती ठेवलं. जसं ज्या पद्धतीने आम्हाला वाचवता येईल त्या पद्धतीने आधी वरती काढलं पाण्यातून. कारण जर नसतं काढलं तर पाण्याचा प्रवाह एवढा होता की ते वाहून गेले असते पाच ते सहा लोक अजून. म्हणजे जे आकडा आता चारचा आहे तर तिथं अजून आकडा वाढला असता. त्याच्यानंतर या दोरीच्या साह्याने, ट्यूबच्या साह्याने आम्ही त्यांना जसं जमल तसं वरती काढलं. कंप्लीट आम्ही पंचवीस पंचवीस तसं बत्तीस लोकांना आम्ही बत्तीस ते पस्तीस लोकांना आम्ही रेस्क्यू केलं.
आणि तुम्ही ही जी काही बचावाची कार्य करत होता त्यानंतर एन डी आर एफचे जवान कधी आले आणि त्यांनी जे बचाव कार्य कधी सुरू केलं?
एन डी आर एफचे जवान पाच साडेपाचच्या दरम्यान आले. म्हणजे जोपर्यंत ते चार लोक जे मयत होते ते आतमध्ये अडकल्यामुळे आम्हाला काढता आलं नाही आणि एक माणूस राहिला होता, त्याचे पाय गुंतले होते. त्याच्या त्या टाईमला एन डी आर एफचे जवान आले. एन डी आर एफच्या जवानाला यायला कमीत कमी एक ते दीड तास लागला. नंतर त्याच्यानंतर ते आले.
पाहतोय की कशा प्रकारे यांच्याकडनं इथे काही जे काही पर्यटक येतात त्यांच्यावरती जर अपघाताची वेळ आली, दुर्घटना जर झाली तर कशा पद्धतीने वाचवलं जातं आहे यांच्याकडनं सांगितलं जातं आहे. आपण पाहतोय की त्यांच्याकडे ह्या काही ज्या सेफ्टी किट आहेत ते सेफ्टी किटही इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे, ज्या किटच्या माध्यमातून त्यांनी काल बऱ्याचशा लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच याच माध्यमातून अनेकांचे जीवही वाचवले गेल्याचे आपल्याला माहिती समोर येते. पाहतोय की कशा प्रकारे ही रस्सी असेल किंवा जे काही सेफ्टी किट आहे या सेफ सेफ्टी किटच्या माध्यमातून काल खूप मोठ्या प्रमाणात ही मदत झालेली आपल्याला पाहायला मिळते. काल कशा प्रकारे हा अनुभव होता आणि तुम्ही कशा प्रकारे लोकांना मदत केली?
काल हा खूपच म्हणजे अत्यंत दुर्दैवी आणि वाईट असा प्रसंग आला होता. आम्ही आता मी इथून हिंजवडीला कामाला जातो, त्याच्यामुळं आता कसं आहे मला इथून जायला असता आता मार्ग दुसरा, आता पर्यायी मार्ग दुसरा नाही आहे. आणि जर जायचं म्हटलं तर एक वीस पंचवीस किलोमीटर अंतर आता खूप वाढलं जातं. तसंच इथून लहान मुलं वगैरे आता इथं कॉलेजला वगैरे जातात, आकुर्डीला, निगडीला, त्यांनासुद्धा आता हा अडीच किलोमीटरचं अंतर जे होतं ते कमीत कमी आता वीस ते पंचवीस किलोमीटरचं अंतर वाढलं गेलं. आणि गोरगरीब इथून लोकं दूध वगैरे घेऊन जात होते, शेतकरी लोकं इथून जे पुण्यामध्ये जातात त्यांनासुद्धा आता गैरसोय झालेली आहे की आता हे दूध नेऊन घालायचं कुठं, काय कुठं करायचं. आणि खूपच हा वाईट प्रसंग आला होता. आणि आमची ही लहान लहान मुलं जी होती, ज्यावेळेला मला फोन आला त्यावेळेला मी पाच दहा मिनटाच्या आत, म्हणजे पाच मिनटं म्हणजे सुद्धा खूप झाली माझ्या घरापासून. बघतो तरी लहान लहान ही मुलंसुद्धा ना ही त्याच्यामध्ये उतरलेली दिसली ती की बाबा ही नेमकी अडकलीत का काढतात हीच मला समजत नव्हती की बाबा हे काय चाललं आहे. त्यानंतर एक एक तास ते दीड तासानंतर एन डी एचे लोकं वगैरे आली, तर पोलीस लोकं वगैरे आली, तर ॲम्ब्युलन्स काय आमच्या लोकांना माहीत असल्यामुळे त्या तुरंत आले इथले इथं, पण त्या उलट्या दिशेनं आल्यामुळं सुद्धा प्रॉब्लेम थोडा झाला. नंतर तिकडच्या लोकांनी, नदीच्या पलीकडच्या लोकांनी सांगितले की त्या बाजूने जावा, मग त्या फिरून यायला एक पंधरा वीस मिनटं गेली.
पाहतोय की कशा प्रकारे हा जो काही अनुभव आहे, काल जो जी दुर्घटना झाली, एक दुःखद असा अनुभव या सर्व गावकरी वासियांना आलेला आपल्याला पाहतोय. दादा, कसं काल तुम्ही काय करत होता आणि हा प्रसंग ज्यावेळेस झाला त्यावेळेस तुम्ही नेमकी तुमची कृती काय होती?
ते आमासनी प्रसंग काय, नंतर आम्ही इथं आलो तर तेव्हा ते सगळे लोक असे पाण्यात मोडले, काय काय पाण्यात बुडलेले, काय कायांचे हात मोडलेले, काय पाय मोडलेले. ते आम्ही आमासनी ते कसं तर वाटलं की बाबांनो ह्यांना एवढं समजावून सांगून की बाबांनो फुलावर गर्दी करू नका, धोकादायक फुलं आहे, तरी सगळं ते लोक ऐकत नव्हते. ते म्हणायचे नाही नाही तुम्ही लय शाणायचा, आम्ही बघतो, आमचं बघून घेतो, असे बोलायचे ना, उलट सुलट बोलायचे आमासनी. मग तरी पण आम्ही काय म्हणायचो, बाबा जाऊन दे म्हणून त्यांना मग म्हणायचे की बरोबर बाबांनो तुमचं तर तुम्ही हे करा. मग असं त्यांना समजावून सांगून पण ते ऐकत नव्हते ना. आणि त्या एक एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेल्फी, रील्स सगळ्यांना महत्त्वाचं आता पडलं आहे यंग जनरेशनला की रील्स पाहिजे. रील्सच्या नादात हा एवढा मोठा हे झाले, कारण ते रील्स बनवायच्या टायमिंगला बरोबर मध्येच थांबायचे ना फुलाच्यामध्ये.
त्यामुळे येण्या जाणाऱ्यांना रस्ताच भेटायचा नाही. जे मागची लोक ते मधीच थांबायचे, पुढचे तिकडनं येऊन थांबायचे आणि हे बाकीचे रील्स काढत बसायचे. त्यामुळे.
पाहतोय की कशा प्रकारे रील्स जे काही युवक आहेत ते युवक रील्सच्या माध्यम रील्स काढण्याच्या हेतुपोटी हा जो काही प्रकार घडलेला आपल्याला जे काही प्रत्यक्षदर्शी ते सांगताना दिसतात. आणि दादा, एक लोकांकडनं बोललं जातं आहे की ज्यावेळेस हे गाडी आणि लोकांचं एकत्रीकरण झालं त्यामुळेच खास करून गाडीमुळेच हा अपघात झाल्याचा असंही बोललं जातं, तर तुम्ही काय सांगा?
हे गाडीमुळे अपघात झाला हा साफ चुकीचं आहे. आता आम्हाला दळण दळणवळणाला मार्गच नाही, पर्यायी मार्ग नाही आम्हाला, हाच आमचा रोजचा रस्ता आहे. आता तिथे पब्लिक नसते, आमच्या स्थानिक लोक गाड्या घाली कधीच घालीत नाही. प समोरून गाडी आल्या असते तर गाड्या अलीकडे थांबतात, ते दुसरी गाडी येत तोपर्यंत. पण पब्लिक एवढं येऊन थांबलेलं की समोरून गाडी आलेलीच गाडी कळत नव्हती, तर पलीकडे अलीकडे जाणार कसे ना. आता पब्लिकच तिथं नसतं तर गाडीवाल्यांना गाडी दिसली असती समोरून गाडी आली ते त्यांनी गाडी घातलीच नसती ना. हे जे बोलतात गाड्यांमुळे झालेले, तुम्ही लोक जर तिथं आले नसती, ही फिरायला ती आली नसती तर तिथं गाड्या थांबल्याच नसत्या ना, तर हा इन्सिडेंट झालाच नसता. त्यामुळे ते गाड्यावाल्यांची त्यात काही चुकी नाही आहे. गाड्यावाले अलीकडे थांबत आहे. प्रत्येक गाडीवाले आमचे ना गाडी कधीच घालीत नाही समोरून. समोरून गाडी येत असताना अलीकडे थांबतात, पलीकडल्यावाला पलीकडे इकडनं गाडी चालवतो पलीकडे थांबत असतो. पण हे लोकांमुळे गाड्यांवाल्यांना पण कळलं दिसलं नाही किंवा पण गाडी आली काय नाही, लोकांचे एवढे मोफ इकडनं गाडी चालवतो पलीकडे थांबत असतो. पण हे लोकांमुळे गाड्यांवाल्यांना पण कळलं दिसलं नाही किंवा पण गाडी आली काय नाही, लोकांचे एवढे मोफ होता की त्यामुळे काही गाड्यांना काही कळालं नाही आणि ते गाड्यांवर ढकलतात की गाड्या आल्यामुळे आमच्या इथं हे झालेलं आहे.
ग्राम ग्रामस्थांच्या वतीने तिथे काय बोर्ड लावण्यात आला होता की ही जागा जी आहे ती जास्त लोकांनी गर्दी करू नये असं काय लावलेलं होतं?
आता त्यांना बोर्ड लावले, दो, दोन वर्षापूर्वीच बोर्ड लावलेला आहे दोन्ही साईडला, ब्रिजच्या इकडं इथं इथं पण लावलेलं आहे बोर्ड आणि पलीकडल्या साईडला पण बोर्ड लावलेला आहे ग्रामपंचायत यांनी की बाबा नाही का याच्यावर आपलं धोकादायक आहे, त्याच्यावर फार हे करू नये म्हणून. म्हणजे फोटोसाठी सगळं झालेला विषय हा.
पाहतो की यांच्याकडनं सांगितलं जात आहे की तरुण वर्ग असेल किंवा जे पर्यटक या ठिकाणी आले होते ते सेल्फी पॉईंट काढण्याच्या नादात हे सगळे काही मिडल पॉईंटला आले, त्याचा जो मध्य होता त्या मध्यभागी आले आणि ही दुर्घटना झाल्याचं असं यांच्याकडनं सांगितलं जाते. दादा, हे जे काही गाव आहे त्या गावाचं अर्थकारणाशी कसा संबंध होता या ब्रिजचा आणि नेमका त्याचे परिणाम काय होणार आहे?
तर परिणाम म्हणजे आमचं रोजचं जे र- येणं जाणं इथून, आता जो हा पूल आहे ना, मी मी आहे हिंजवडीला, हिंजवडीला मला फक्त दहा किलोमीटर पडतं इथून या पुलामुळं. आता मला त्यासाठी अख्खं देहूगाव फिरून जा जावं लागतं, तिथं जा माझं तीस किलोमीटर वाढते, रोजचं माझं साठ किलोमीटर वाढते. आणि भरपूर म्हणजे भरपूर जवळचा पूल होता, म्हणजे येण्या जाण्याचा मार्ग होता ग्रामस्थांचा तरी. त्या आता या पर्य पर्यटकामुळं भरपूर हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे.
गावाच्या अर्थकारणावरती कसा परिणाम होणार आहे असं यांच्याकडनं सांगितलं जाते. दादा, ज नेहमी बोललं जातं की जे बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत किंवा विश्व हिंदूचे कार्यकर्ते आहेत ते फक्त गोमातेचंच रक्षण करतात, इतर ठिकाणी काही करत नाहीत. तर या माध्यमातून तुम्ही हे एक मोठं काम करताय, तर या संदर्भात कसं बघताय?
नाही, ते चुकीचं आहे की गो बजरंग दलाचे जे आपले सगळे कार्यकर्ते ते फक्त गाईचं रक्षण आणि ते बजरंग दलाचा कार्यकर्ता हा सेवा, सर सुरक्षा आणि संस्कार ह्याच्यामार्फत जोडलेला आहे. तो आपला कोणतेही आपदा असू दे तो कधी विचार करत नाही. आता आता ही जी आपदा झाली, पन्नास लोकांना आम्ही वरती काढलं टोटल, म्हणजे लागलेले जे बत्ती सोडून इतरही लोकांना आम्ही वर काढलं. पण आम्ही विचार नाही केला की तिथं काय आहे, कोणाचं नाव आहे. आता सगळ्या मीडियाला दाखवतं एन डी आर एफनी काढले, एन डी आर एफनी काढले. एन डी आर एफनी कोणतीही मदत केली नाही. N D R F late आले. इथं आपली सगळी बजरंग दलाची पोरं होती, त्यांनी यांना सगळ्यांना बाहेर काढले. बजरंग दलाची लोकं किंवा पोरं आपले कार्यकर्ते हे सगळ्या क्षेत्रात आहे. म्हणजे कुठं वाचवण्याचं असो, कोणी पडलं असू दे, कोणाला कोणती मदत असू दे, आर्थिक सामाजिक कोणतीही मदत करायला बजरंग दलाचे आपले लोक सगळ्यात पुढं असतात. आणि जे बोलतात की बजरंग दलाचे फक्त गोरक्षा करतं, गोरक्षा तर ते आपल्या रक्तातच आहे, त्याचा विषयच नाही आहे. पण हे कामं पण आपण शंभर टक्के करतोय, आम्ही दरवर्षी करतोय. बजरंग दला दलामार्फतच इथं कामं होतात. आणि हे जे आम्हाला दिलं आहे हे कोणत्याही शासनाने दिलेलं नाही आहे. हे आम्हाला Rotary Club of Pimpri Elite या ग्रुपतर्फे आम्हाला हे दिलेलं आहे. हे ते आम्हाला जून जानेवारीमध्ये भेटलं आहे. पुलाला जी जाळी बसवली ती जाळी चार एप्रिलला बसवली आहे आणि जूनमध्ये ही घटना घडली.
जर दादा ती जाळी जर नसती तर मोठी दुर्घटना घडली असती.
ती जाळी जर नसती तर आकडा चारच्या ऐवजी चाळीसचा असता, एवढा फरक पडला असता. लोकांना धरायला जाळी भेटली, त्या जाळी भेटल्यामुळं लोक त्याच्यावरती वरती चढून आली आणि आम्हाला वाचवता पण त्यांना आलं. जाळी नसती तर लोक डायरेक्ट पुलावरून खाली पडले असते, कुणी डोक्याला मार लागला असता खडकावरती, कुणी वाहून गेलं असतं. त्या जाळीमुळं लोक वाचले. त्या जाळीमुळं आज चार जणांचा मृत्यू झाला आहे फक्त, नाहीतर चाळीस लोक मेले असते.
पाहतोय की कशा प्रकारे जर ती जाळी नसती तर जी घटना घडली त्या घटनेचं स्वरूप काय असतं हे आपल्या लक्षात येऊ शकतं. कारण ही जर जाळी लावली गेली नसती तर साधारणपणे यांचा जो आकडा आहे तो आकडा खरंच विचार करण्यासारखा आहे की इथे आपल्याला खूप मोठी भयंकर घटना घडलेली दिसते असती दिसली असती. कारण ती जाळी जाळी जर लावली गेली नसती तर जे काय पर्यटक पर्यटक आहेत ते पर्यटक एकामेकांच्या अंगावरती पडून मोठी दुर्घटना घडली असती असं यांच्याकडनं सांगितलं जात आहे. आणि बजरंग दल किंवा विश्व हिंदू परिषद फक्त गोमातेचं रक्षण करते याच्यापुरतंच मर्यादित नसून हे जे काही समाजातील ज्या काही विविध घटना असतील, विविध दुर्घटना असतील याच्यावरतीही मदतकार्य त्याच जोमाने केलं जातं आहे असं यांच्याकडं सांगितलं जातं आहे. आणि आपण प्रत्यक्षदर्शी लोकांनाही ज्या ज्यावेळी विचारलं त्यावेळेस लोकांनीही सांगितलं की एन डी आर एफ असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन विभागाची काही लोकं असतील, हे येण्यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य केलं. स्वतःचा जीव धोक्यात घालून पाणी पाण्यामध्ये उतरून आपण पाहतोय की कशा पद्धतीने यांनी स्वतःचा जीव वा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी अनेक लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतोय की ही सर्व टीम जी आहे ती बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत आणि यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात हे काम केलं गेलेलं आहे. जर या टीमने जर वेग योग्य वेळी किंवा वेळेतच जर त्या ठिकाणी जर सहकार्य केलं नसतं किंवा बचाव कार्य केलं गेलं नसतं तर आपल्याला वेगळंच काहीतरी बघायला मिळालं असतं. आणि या माध्यमातून हेच सांगायचं की बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, हे फक्त गोमातेचं रक्षण करतं याच्यापुरतंच मर्यादित नसून त्याच्या पलीकडे मानव धर्मासाठी सतत कार्य करतात. यांना काहीतरी बोलायचं आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. नेमकं काय नेमकं दादा काय सांगायचं आहे आणि काय बोलायचं तुम्हाला?
महत्त्वाचं असं आहे की पिं Rotary Club of Pimpri Elite या संस्थेने आपल्याला खूप मदत केली. मागच्या वर्षी त्यांनी आपल्याला सेफ्टी जॅकेट वगैरे हे दिले. त्याच्यामुळं दोन वर्षापासून आपण जे वाचवतो, आपलं दरवर्षी आपण चार ते पाच लोकांना वाचवण्यात आपल्याला यश मिळतं. दोन चार जणं दगावतात, पण हे जे पिंपरी इलाईटने आपल्याला जे वस्तू दिल्यात त्याच्यामुळं आपण दरवर्षी चार ते पाच लोकं वाचू शकलो आहे. आणि त्यांच्याच मार्फत आपल्याला पुलाला जाळी हे दोन महिन्यापूर्वी जाळी मिळाली होती आपल्याला पूर्ण ब्रिजला. त्यांच्यामुळं आज जो आकडा आहे मृत्यूचा चार आहे, हा खूप कमी आहे. त्याच्या जर जाळी नसती तर पूर्ण लोकं ही पाण्यात पडली असती, कारण ब्रिजचा जो सांगाडा आहे त्याच्यामध्ये खूप जास्त गॅप होता. त्याच्यामध्ये एक दोन महिन्यापूर्वी आपल्या ग्रामस्थ बाहेरून आला एक मुलगा पडला होता ब्रिजवरून खाली, त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर आम्ही पिंपरी चिंचवड पिंपरी लाईटला हे सांगितलं, त्यांनी आम्हाला तात्काळ मदत केली आणि ब्रिजला आपण जाळी लावून घेतली होती. दोन महिन्यानंतर आज ही घटना घडली. म्हणजे ते जर जाळी आपण लावली नसते तर आज चारच्या जागी चाळीसचा आकडा असता मृत्यूचा. म्हणजे पिंपरी इलाईट रोटरी क्लबने यांच्यामुळं आज आपल्याला व्यवस्थित जरा हे भेटतं आहे बघायला दृश्य.
पाहतोय की कशा प्रकारे जे काही स्वयंसेवी संस्था असतील किंवा इतर काही ज्या काही संस्था असतील त्यांच्या माध्यमातून यांना मदत केली जाते असं त्यांच्याकडनं बोललं जातंय. पण पाहण्याचा आणि सांग नेमकं काय नेमकं दादा काय सांगायचं आहे आणि काय बोलायचं तुम्हाला?
महत्त्वाचं असं आहे की पिं Rotary Club of Pimpri Elite या संस्थेने आपल्याला खूप मदत केली. मागच्या वर्षी त्यांनी आपल्याला सेफ्टी जॅकेट वगैरे हे दिले. त्याच्यामुळं दोन वर्षापासून आपण जे वाचवतो, आपलं दरवर्षी आपण चार ते पाच लोकांना वाचवण्यात आपल्याला यश मिळतं. दोन चार जणं दगावतात, पण हे जे पिंपरी इलाईटने आपल्याला जे वस्तू दिल्यात त्याच्यामुळं आपण दरवर्षी चार ते पाच लोकं वाचू शकलो आहे. आणि त्यांच्याच मार्फत आपल्याला पुलाला जाळी हे दोन महिन्यापूर्वी जाळी मिळाली होती आपल्याला पूर्ण ब्रिजला. त्यांच्यामुळं आज जो आकडा आहे मृत्यूचा चार आहे, हा खूप कमी आहे. त्याच्या जर जाळी नसती तर पूर्ण लोकं ही पाण्यात पडली असती, कारण ब्रिजचा जो सांगाडा आहे त्याच्यामध्ये खूप जास्त गॅप होता. त्याच्यामध्ये एक दोन महिन्यापूर्वी आपल्या ग्रामस्थ बाहेरून आला एक मुलगा पडला होता ब्रिजवरून खाली, त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर आम्ही पिंपरी चिंचवड पिंपरी लाईटला हे सांगितलं, त्यांनी आम्हाला तात्काळ मदत केली आणि ब्रिजला आपण जाळी लावून घेतली होती. दोन महिन्यानंतर आज ही घटना घडली. म्हणजे ते जर जाळी आपण लावली नसते तर आज चारच्या जागी चाळीसचा आकडा असता मृत्यूचा. म्हणजे पिंपरी इलाईट रोटरी क्लबने यांच्यामुळे आज आपल्याला व्यवस्थित जरा हे भेटतं आहे बघायला दृश्य.
पाहतोय की कशा प्रकारे जे काही स्वयंसेवी संस्था असतील किंवा इतर काही ज्या काही संस्था असतील त्यांच्या माध्यमातून यांना मदत केली जाते असं त्यांच्याकडनं बोललं जातं आहे. पण पाहण्याचा आणि सांगण्याचा हाच उद्देश आहे की ज्या ज्यावेळेस आपण बाहेर फिरायला जातो त्यावेळेस आपण सुरक्षा घेतो का किंवा सुरक्षा घेणं किती गरजेचं आहे. आपण कुटुंबासोबत वर्षविहारासाठी अनेक ठिकाणी जातोय, पुण्यामध्ये अनेक ठिकाणी असे चांगले पॉईंट आहेत त्या ठिकाणी आपण जातोय, पण जर आपण सुरक्षित त्या ठिकाणी जर गेलो नाही किंवा त्या ठिकाणची जी काही परिस्थिती ती जाणून जर घेतली नाही तर अशा मोठ्या घटना होत राहतील आणि आपल्या घरातील कुणालाही व्यक्तीला आपल्याला जीव गमवावा लागेल अशी परिस्थिती निर्माण होते. तर आपण पाहतोय की या जे काही बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणात हे काम केलं गेलं आहे आणि जे काही लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून केला जातोय असं आपल्याला या घटनेकडून पाहायला मिळालं आहे. विजय रणदिवे, Sudarshan marathi.